सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जिल्हा परिषदेच्या शाळेत सिंघमच्या डायलॉगवर रील, ग्रामस्थांकडून मुख्याध्यापकांना समज. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. इंस्टाग्रामवरील रील्सने अनेक युजर्सना भुरळ घातली आहे. रोज तासन तास रील बघण्यात नेटकरी वेळ घालवत असतात. अशातच रील बनवण्याची संख्या ही तितकीच लक्षणीय आहे. हौशी रील स्टारकडून समाज उपयोगी रील्स देखील बनवले जातात. पण काही हौशी रील स्टारकडून कोल्हापुरामध्ये सरकारी मालमत्तेचा चुकीचा वापर करून स्वतःला प्रसिद्धी झोतात आणण्याचा प्रयत्न केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील दर्याचे वडगाव येथील सरकारी शाळेचा उपयोग करत आणि त्यांच्या शालेय साहित्याची नासधूस करत सिंघम स्टाईलने रील बनवला आहे. इतकंच नव्हे तर शाळा व्यवस्थापनाकडे केवळ फोटोची परवानगी घेत माजी विद्यार्थ्यांनी हा प्रताप केल्याचे उघडकीस आले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील दर्याचे वडगाव या गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत हा प्रकार घडला आहे. शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र जाधव यांना या रीलची भनक सुद्धा लागलेली नाही. माजी विद्यार्थ्याने केवळ आपण फोटोशूट करणार असल्याची परवानगी घेतली. यानंतर हे स्पष्टीकरण मुख्याध्यापक जाधव यांना दिलं आहे. दरम्यान ग्रामस्थांना हा प्रकार उघडकीस आल्यानंतर मुख्याध्यापकांना चांगलेच धारेवर धरत रील स्टारला समज देऊन सोडले आहे. एकीकडे राज्य सरकार सरकारी शाळेत सुधारणा करण्यावरती भर देत आहे. शाळातील पटसंख्या वाढवण्यासाठी भिंतींवरती चित्र आणि रंगरंगोटी करून शालेय विद्यार्थ्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे, सुरक्षा देखील अबाधित राहावी यासाठी गावातील शाळा व्यवस्थापन समिती नेमली आहे. मात्र मुख्याध्यापकांना अशा वागण्यामुळे इंस्टाग्रामवरील रील स्टारचे फावले आहे. समाज माध्यमांवर हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. हिंदी चित्रपटातील बाजीराव सिंघम यांचा डायलॉग असलेला हा रील या रील स्टारचा चारचाकी गाडीतून शाळेमध्ये एंट्री करतो. वर्गात एंट्री केल्यानंतर खुर्चीला लात मारतो आणि सिंघमचे डायलॉग बोलतो. अशा पद्धतीचा हा रील आहे. मात्र शालेय साहित्याची नासधूस केल्यानंतर ग्रामस्थांनी मुख्याध्यापकांना चांगलाच समज दिला आहे.